सकाळी सकाळी हॉटेलचा हा कॉरिडॉर किती शांत आणि गूढ वाटतोय ना? सगळे अजून झोपलेत, पण आपली निघायची वेळ झाली आहे. अजून नीट उजाडलं सुद्धा नाही आहे, पण मी आपला निघालो.
इसका क्या प्रॉब्लम हुआ था कल? आज भी है क्या?
माझ्या आणि तिच्या संवादात आज हा व्यत्यय का? कालपर्यंत साथ देणारी आज अशी डगमगते का?
ये काफी हिलने लग गई है.
कोई तरफ मोड़ नहीं है, मालूम है? सीधा गया बिल्कुल. रामलीला पड़ेगा, गोविंद रामलीला, मालूम है?
वाटेत एक अनोळखी चेहरा भेटला आणि काळजाला भिडणारे शब्द बोलून गेला. तो म्हणाला,
झंडा का लगा लो हल्का, पहचान हो जाए हिंदुस्तान के लोग जा रहे हैं.
झेंडा लाव बिलकुल, लोकांना कळलं पाहिजे की हिंदुस्थानचे लोक चाललेत.
चैन घाना 1.5 दिन.
शेवटी एका सायकलच्या दुकानात आलो आणि विचारलं, काय झालंय हिला, ही अशी का कातरली आहे? कालपर्यंत तर ही वाऱ्याशी बोलत होती.
ये चक्के तुमको कराना पड़ेंगे दोनों, लेकिन अपने पास नहीं हो पाएगा.
फिर?
अभी हमारे पास टाइम नहीं.
त्यांनी सांगितलं की रिंग थ्रू करावी लागेल, स्पोक्स ढिले झालेत. जेवायला एका हॉटेलमध्ये थांबलो आणि तेथे एक वृद्ध आजोबा वेटर म्हणून काम करत होते. ते इतक्या प्रेमाने वाढून देत होते की काय सांगू. अगदी घरच्यांसारखी त्यांनी माझी विचारपूस केली. त्यांच्या त्या वागण्याने मन भरून आलं.
कहाँ से आ रहे हो?
दिल्ली से.
कहाँ जा रहे हो?
खाना पीना सब खुद का. हाँ, बहुत.
मजा आ रहा है? चलो, जय हिंद.
मिलते हैं भाई.
कहाँ से चालू किए, कहाँ जा रहे हो? दिल्ली से.
दिल्ली से स्टार्ट की, इंडिया गेट से.
हाँ.
पावसाच्या सरी अंगावर झेलत असतानाच एक अनुभवी मुसाफिराची भेट झाली. त्याने 2012मध्ये चक्क साध्या सायकलवर भारत दौरा केला होता.
तो लगा था एक महीना.
तो म्हणाला, पुढचं गाव बरेला आहे, तिथे एक मुलगी राहते जिने श्रीनगर ते कन्याकुमारी असा प्रवास केलाय. ऐकून खूप भारी वाटलं.
एक यहाँ आगे जाओगे तो एक लड़की है बरेला में.
हाँ.
वो श्रीनगर से कन्याकुमारी गई.
अच्छा.
आधा दूर हमारे साथ गई, फिर वो बोली मैं डायरेक्ट जाऊँ.
हाँ.
या कोसळणाऱ्या सरींपासून वाचण्यासाठी मी एका विशाल वृक्षाचा आधार घेतलाय.
जी.
पावसाच्या त्या ओल्या वाटेवर दोन चिमुकली पाखरं भेटली. त्यांच्या डोळ्यातलं कुतूहल आणि चेहऱ्यावरचं तेज पाहून मन सुखावलं.
कहाँ जाओगे भैया?
छत्तीसगढ़ जाऊंगा.
छत्तीसगढ़ यहाँ से तो 325 किलोमीटर है.
मी छत्तीसगडचं नाव काढलं आणि त्याने तडक सांगितलं, 325 किलोमीटर.
दिन में
इतका अचूक आकडा, या मुलाला इतकी अचूक माहिती कशी? लहान वयातलं हे मोठं शहाणपण थक्क करून गेलं.
दिल्ली से आ रहे हो? दिल्ली से? बाप रे, साइकिल में।
मी दिल्लीहून सायकलवर आलोय. त्यांना विश्वासच बसेना. अरे बापरे, दिल्लीवरून? असं म्हणत त्याने लगेच फोन काढले आणि सेल्फी घेऊ लागले.
एक और, एक और, एक और, एक और।
लो ले ले।
हाँ।
दिल्ली ते इथपर्यंतचा हा असंभव प्रवास त्यांना थक्क करून गेला.
खा के आया अभी ना, दोपहर का खाना खा लिया बहुत.
यांचं नाश्त्याचा स्टॉल आहे. त्यांनी खूप प्रेमाने मला खाण्यासाठी बोलावलं, पण माझ्या तृप्त मनाला आणखी काही नको होतं.
सब्सक्राइब कर लूंगा आपको मैं.
जबलपूरच्या एका अनोळखी मुसाफिराने वाटेत थांबवलं. जेवणाबरोबर अगदी ड्रिंकही ऑफर केली, पण मी नेहमीप्रमाणे नकार दिला. त्यांच्या त्या उत्साही वागण्यात एक वेगळीच ऊर्जा होती.
कुछ खाना पीना कुछ?
नहीं नहीं, thank you, thanks a lot.
दारू वारू कुछ?
नहीं नहीं, बस धन्यवाद पूछने के लिए.
बहुत बढ़िया भैया, आपके लिए आप इतनी मेहनत करके जा रहे हो सर.
नहीं नहीं नहीं, ये क्या कर रहे हैं आप?
नहीं, मैं आपके लिए, आप मेरे इतना मेहनत करना मतलब बहुत बड़ी बात, पूरा पसीना पसीना हो गया यार.
अब जितना चलाएंगे तो होगा ही पसीना.
त्यांनी पाहिलं की मी पूर्ण घामाने ओला झालोय. फक्त घामाने नाही, आज तर पावसाने पण कपडे ओले झालेले आहेत. जाता जाता शेवटी ते सरकारला म्हणाले, मंत्री महोदय, GST कमी करा आणि पुरुषांसाठी पण समान कायदा करा.
आप ये आपके गोप्रो से मैं बोलना चाह रहा हूँ सर कि हम लोग गरीबों का जीने दीजिए सर. सर नरेंद्र मोदी जी GST कम करो और महिलाओं को कानून को छोड़ो, आदमियों का भी कानून देखिए सर. हम लोग सर इतना परेशान है भैया, हम लोग को मेरे पर दहेज का केस लगा है, फोकट का.
मी रस्त्याच्या कडेला थोडा वेळ रेस्ट घेण्यासाठी थांबलो होतो.
We guys from Manglayatan University.
तिथेच जवळ मंगलायतन युनिव्हर्सिटी होती. तिथली मुलं कौतुकाने माझ्याकडे आली.
आज यहाँ कल खाली करूँगा, परसों लोड करूँगा सर मेरे को यहाँ.
हाँ, अच्छा, वो यही चलती रहती है. क्या लेके जाते हैं?
कुछ भी आना गल्ला जाता है, वहाँ से सब्जी कुछ भी आ जाता है, पोहा वोहा वगैरह दाल.
हाँ, अच्छा अच्छा, वो दो पहाड़ों के बीच में जो रास्ता गया है.
मित्रांनो, आता खरी परीक्षा सुरू झाली. चढ इतका भयंकर आहे की सायकल चालवणं आता शक्यच नाही आहे. सायकल ढकलत नेण्याशिवाय आता पर्याय उरला नाही आहे.
तो पूरा देश भर घूम रहे हो और अपन जो आपको पसंद आती जगह उसका स्केच बनाते हो आप कैनवा में।
डोंगराच्या या वळणावर एका विचारधारेशी भेट झाली. आपल्या माणसांच्या न्यायासाठी पावलं उचलणारा हा धडपड्या माणूस मला भेटला.
कहाँ से कहाँ तक?
मैं निकला था भोपाल से बैतूल।
सही है.
भोपाल से बैतूल एक सांकेतिक रूप से, अब ज़्यादा तो कर नहीं सकते थे।
हाँ हाँ हाँ, ज़्यादा नहीं करते.
मित्रांनो, पुन्हा एक खतरनाक चढ आलाय. आता मात्र दमछाक झाली आहे.
बहुत ही दूर है और भी, कब से चल ही रहा हूँ. और एक मोड़ है आगे. हाँ, और एक ही नहीं है और है, मतलब जैसे जैसे जाएंगे तो पता चलेगा.
पाठीवरची बॅग जणू डोंगरासारखी जड झाली आहे. कठीण चढाव चढल्याशिवाय त्या सुखद उताराची किंमत कळत नाही.
क्या ही बताऊँ मैं, क्या लगता है.
दुःखानंतर सुखाची पहाट अधिक सुंदर असते, हेच या रस्त्याने आज मला पुन्हा शिकवलं.
बहुत अच्छा रोड लग रहा है बिल्कुल।
सायकल आता आपोआप धावते तेव्हा जाणवलं की लाईफसुद्धा अशीच असते. कठीण चढानंतर खरा आनंद मिळतो. एक मुलगी बराच वेळ झाला माझ्या मागे स्कूटीवर येते. ती पुढे जाऊन थांबते, मी जवळ गेलो की पुन्हा पुढे जाते.
बिल्कुल नहीं, सिस्टर मिलने के लिए बोल रहा था कभी वहाँ कहीं आपको देखा होगा तो बोल रहा था भैया से बात करो, मिल लेंगे।
हाँ, हेलो, thanks a lot.
चलो नाश्ता कर लो, चलना।
पर अभी मैं खा के ही आया था, जबलपुर से ही निकला था। नहीं, मैं चाय नहीं पीता, कॉफ़ी भी नहीं।
अभी वैसे क्या चल रहा है अभी अपनी लाइफ में?
लाइफ में बढ़िया चल रहा है सब कुछ।
शेवटी तिने मौन सोडलं आणि संवादाची एक गोड मैफिल रंगली. एका अनोळखी प्रवाशाचं कुतूहल आता एक सुंदर मैत्रीत बदललं होतं.
उसके बाद फिर लगा कि अपना इंडिया ही देखना चाहिए सबसे पहले तो। Nice to meet you,
आपकी यात्रा मंगलमय हो, बहुत बहुत शुभकामनाएं।
thank you.
हम चाहते हैं कि एक आप ब्लॉग बनाइए, आपके सपोर्ट के लिए हम खड़े हैं।
जंगलाच्या कुशीत राहणाऱ्या या माणसांच्या काळजात मात्र अफाट जग सामावलंय.
आपकी यात्रा शुभ हो, मंगलमय हो
आपकी यात्रा शुभ हो, मंगल हो, बिल्कुल first class.
Thank you.
और हमारी तरफ से शुभकामनाएं। आप पूरे देश को भ्रमण करें और अपना नाम रोशन करें। महाराजा शंकर शाह कुंवर रघुनाथ शाह का आज बलिदान दिवस है कहना चाहिए। तो ये देख सकते हैं दोस्तों, आज हमें एक मित्र मिले हैं जो भारत यात्रा कर रहे हैं।
जुना वारसा आणि नवं तंत्रज्ञान यांचा एक अनोखा संगम आज पाहायला मिळाला. ही माणसं खऱ्या अर्थाने संस्कृतीचे रक्षक आणि काळाचे निर्माते आहेत. ते तर प्रो व्लॉगर निघाले. त्यांनी चक्क माझ्यासोबत व्लॉगिंग व्हिडिओ बनवला.
ये देख सकते हैं आप अभी छत्तीसगढ़ की ओर प्रस्थान कर रहे हैं मंडला होके।
तो भाई को हमने बहुत सारी शुभकामनाएं दी। तो भाई आप कुछ बोलना चाहते हो?
Yes, definitely I would like to say.
Rohan Singh Markam या तरुणाने जेव्हा आर्थिक मदतीसाठी हात पुढे केला तेव्हा जाणवलं की श्रीमंती पैशात नसते, तर ती काळजात असते.
मैं ये
वळणावळणाच्या रस्त्यावर अचानक काही तरुणांनी रस्ता अडवला, पण तो अडथळा नव्हता, तर ते होतं कौतुकाचं आमंत्रण.
ओह बाप रे,
वाटेत एकदम लहान मुलं भेटली. त्यांनी अक्षरशः धावत येऊन माझ्याशी शेक हँड केला. एवढी छोटी मुलं पण इतकी स्मार्ट आहेत की काय सांगावं.
जरूर, बाय.
कि अभी कुछ नहीं सोचा रिटर्न वापसी का ना।
मित्रांनो, आता खरी अडचण सुरू झाली. फोन, कॅमेरा आणि सगळ्या बॅटरीज डेड झाल्यात.
भाई
नई दिल्ली से इंडिया गेट.
ओ भाई।
बाहेर पूर्ण अंधार आहे आणि थांबायला आसपास कोणतीही जागा नाही आहे. समोर पुन्हा एकदा चढ उभा आलाय. सायकल चालवणं आता शक्य नाही आहे, त्यामुळे आता पायी चालून हा जंगलाचा रस्ता पार करतोय. सगळीकडे झाडी आणि रात्रीची भयान शांतता आहे. अशातच रस्त्यात 3 तरुण भेटले. त्यांची बाईक खराब झाली होती आणि तेही ढकलत चालले होते. त्यांनी माझ्याकडे पाणी मागितलं. माझ्याकडे अगदी थोडंच पाणी होतं. विचार केला की त्यांना माझ्यापेक्षा जास्त गरज आहे, म्हणून आहे तेवढं पाणी देऊन टाकलं. अशा कठीण प्रसंगात एकमेकांना मदत करणं हेच तर खरं आयुष्य आहे.
तो हम लोग सोचे अच्छा अच्छा वहाँ प्लेस है घूमने के लिए, तो हम लोग सोचे कि आते हैं घूम के करके।
हाँ हाँ
अब आए थे अपन गाड़ी में, अब जाते टाइम थोड़ा थोड़ा प्रॉब्लम हुई थी गाड़ी में, बट आते टाइम अचानक से ये जंगल में रुक गया।
हाँ। हम्म हम्म।
और उसके चक्कर में हम लोग गाड़ी रुकाना तो रुक नहीं रहे कोई गाड़ी वाड़ी भी, प्रॉब्लम हो रहा है।
हाँ।
Thank you भैया।
Welcome.
प्रकाशाचा शेवटचा धागाही तुटला. बॅटरीज संपल्या आणि कॅमेऱ्याचे डोळे मिटले. आता फक्त मी आणि हा काळोख. पुढचा प्रवास मात्र या अंधारात सुरूच आहे.